नमस्कार मित्रांनो, बहीण माझी लाडकी या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुमचं खा बँक खाते महाडीबीटीला लिंक असणे गरजेचं आहे. ते लिंक आहे की नाही ते कसे बघायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी आमचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तसेच आमच्या Marathi Suvidha Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. सर्वताही तुम्हाला आधार कार्डच्या या वेबसाईटवरती जायचं आहे. या सदर या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला तुमच्यापुढे असं लॉग इनचं ऑप्शन आलेलं असेल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये खाली कॅप्चा टाकून log in with O T P यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला खाली इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे या प्रकारे असं नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये तुम्हाला खाली बँक सीडिंग स्टेटस असं ऑप्शन दिसेल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे, आधार कार्ड कोणत्या बँकेला सीडिंग आहे हे तुम्हाला इथे दिसून येईल. यामध्ये तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव दिसणार आहे. तसंच इथे खाली सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असे दिसणार आहे. तसंच तुम्ही लास्ट अपडेट कधी केलं होतं याची माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. जर तुमचे आधार कार्ड बँकेशी सीडिंग नसेल तर तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन तुम्हाला ते सीडिंग करून घेणं गरजेचं आहे, तरच तुमच्या अकाउंटवरती बहीण माझी लाडकी योजनेचे पैसे पडणार आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.